माझी सा नमस्कार नमस्कार नमस्कार. हो. शेजारच्या मंदिरामध्ये काकडा भजन चालू आहे आणि हे लेखक, कवी, पत्रकार या ठिकाणी शंभूराजांच्या समाधीची पूजा करण्यासाठी आलेले आहेत. समाधीची साफसफाई केलेली आहे. ही आहे कवी कलशांची समाधी आणि या समाधीवर काव्य लिहिलेलं आहे. यावन रावण की सभा, शंभू बंधू बजरंग, कहू लसत सिंदूर सम, खूब खेलो रंग रंग, जो रवि छवि लेखत ही खदोत होत बजरंग, तो तव तेज निहार के तकत जो अवरंग. औरंगजेबाला कवी कलशानं सुनावलेलं आहे. कामनी नाही. धर्मवीर संभाजी महाराज समाधी.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
शंभूराजांची समाधी या ठिकाणी रोज सजवली जाते.
तुम्ही पण उशीर झाले ते असंच आहे. त्याला सोडून यायला पाहिजे.
शंभूराजांच्या समाधीजवळ आणि
मग पगार मग मी तुला घेतो, मी पाणी गेलं तर लगेच घेणार, लगेच घेणार.
तुम्ही खाली घेऊन खाली जाऊ, खाली खाली जाऊ, खाली जाऊ, खाली जाऊ, खाली जाऊ.
हे.
बाकी ना कुठं मग
तुम्ही या ना.
संभाजीराव लावा.
श्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
फोटो काढा इथं.
परत खाली काढू सगळा.
निखिल दादा, फोटो काढा त्यांचे काढा.
एक मिनिट हा, एक.
थोडस इकडं सर.
हा, तुम्ही थोडे हा अँगल मध्ये काढले.
नाही, माझ्याकडे आहे मग मी देतो. खाली सांडत पडेल खाली.
छोटा गणेश येतो.
इकडे बघ, इकडे बघ, स्माईल.
चॉकलेट देतो, हस ना. ए सही, चॉकलेट चॉकलेट हस, हा, थोडी हस.
ओके.
माझे ते बघ हातात एक एक बोट काढ, काढ एक एक बोट. एक एक काढायचं, एक एक, सगळे नाही.
या तुम्ही.
सगळं दादा या तुम्ही.
तिकडे बघा. माझ्या बघा.
चला खाली बाळा, पहिलं खाली चल.
थांब एक मिनिट, इकडे ये परत. ब्लर झाला लय.
यांनी का?
नाही, फोटो नको.
का हो? नाही.
नाही नाही नको नको.
नाही, नाही.
खाली घेऊ ना, खाली खाली घेऊ. ग्रुप नाही भेटवले.
सावकाश सावकाश. बोल नाही, मोजे मोजे कोणाचे आहे?
विकास जळ शंभूराजां समाधी घेतली आळंदी.
ते काही इसरण म्हणून मी गाडीला राखीच.
समाधी
जायचं कापूर प्रज्वलित करा पहिला.
आता आपण ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र आणि संभाजी महाराज. मोबाईल सायलेंट वरती ठेवा आणि एकेकानी म्हणजे थोडं कापूर विजत आला, जी ज्वाला आपला पूर्ण होईपर्यंत प्रज्वलित राहिली पाहिजे. एकेकानी जाऊन एक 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 कापूर त्यात टाकत राहा.
मोबाईल सगळ्यांनी सायलेंट करा.
सायलेंट ठेवा
दादा.
लगेच.
शांततेत जायचं एकेकाने आणि तिथं एक एक कापूरवडी टाकायची आणि जागेवर जाऊन उभं राहायचं.
साठी झुंजावे,
धर्मासाठी झुंजावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
झुंजोनी अवघ्यासी मारावे,
मारिता मारिता घ्यावे
मारिता मारिता घ्यावे
राज्य आपुले.
राज्य आपुले.
देशद्रोही तितुके कुत्ते,
देशद्रोही तितके कुत्ते,
मारो निघालावे परते,
मारो निघालावे परते.
देवदास पावती फत्ते,
देवदास पावती फत्ते,
यदर्थी संशयो नाही,
यदर्थी संशयो नाही.
देवमस्तकी धरावा,
देव मस्तकी धरावा,
अवगा कल्लोळ करावा,
अवगाह कल्लोळ करावा,
मुलक बडवावा की बुडवावा,
मुलक बडवावा की बुडवावा,
धर्म संस्थापनेसाठी.
धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
मृत्यू सही न डरले,
मृत्यू सही न डरले,
जरी धर्मवीर
मणिधर्मवीर,
फुटले स्वनेत्र तुटले,
तुटले स्वनेत्र तुटले,
जरी जीभ शिर
जरी जीभ शिर,
दुर्दांत दाहक ज्वलंत
दुर्दांत दाहक ज्वलंत,
समाज व्हावा,
समाज व्हावा,
म्हणून उरांत धरूया,
म्हणून उरात धरूया, शिवसिंह छावा,
छावा, डोळ्यांत दृष्टी अमुच्या,
डोळ्यात दृष्टी अमुच्या,
शिवशार्दुलांची,
शिवशार्दुलांची,
चित्तात वृत्ती निवसे,
चित्तात वृत्ती निवसे,
तैशा सुताची,
सैच्या सुताची,
हृदयात मूर्ती विलसे,
हृदयात मूर्ती विलसे,
प्रियमाय भूची,
प्रियमाय भूची,
आतुर हाक श्रवण्या,
आतुर हाक श्रवण्या,
वडुराय गडची,
वडुराय गडची,
वडूची चिता धगधगे,
वडूची चिता धगधगे,
हृदयात नित्य
हृदयात नित्य,
संभाजी जाळ धगतो,
संभाजी जाळ धगतो,
पुरीची ती तप्त,
पुरीची तप्त,
जाणून तहान भुकत्या,
जाणून तहान भुकत्या,
वडूच्या चितेची,
वडूच्या चितेची,
करू पूर्ण राख जगता,
करू पूर्ण राख जगता,
तिला म्लेंछतेची,
तिला म्लेंछतेची,
कशासाठी आणि मरावे कसे मी,
कशासाठी आणि मरावे कसे मी,
विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी,
विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी,
लढू पांग फेडावया धर्मभूते,
लढू पांग फेडावया धर्मभूते,
आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे,
आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे,
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे.
पुण्यश्लोक छत्रपती
संभाजी महाराज की
धर्मवीर.
संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी,
भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे, कैसी असे,
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
सकल सुखांचा केला त्याग,
म्हणून साधिजे तो योग,
म्हणून साधिजे तो योग,
राज्य साधनांची लगबग,
राज्य साधनांची लगबग, कैसी केली,
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
याहुनी करावे विशेष,
तरीच म्हणवावे पुरुष,
तरीच म्हणवावे पुरुष,
या उपरी आता विशेष,
या उपरी आता विशेष,
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
काय लिहावे, शिवरायांसी आठवावे,
जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे,
इहलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे,
कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू,
निश्चयाचा महामेरू,
बहुत जनांसी आधारू,
बहुत जनांसी आधारू,
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
श्रीमंत योगी, श्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
आपण सर्वांनी दर्शन घेऊन तिथे एक ग्रुप फोटो काढूया सर्वांचा. आणि जे कुटुंब आलेले सर्वांनी सगळ्यांनी मिळून हजार रुपये आपण हे पुष्प सजावटीचे जे आपले वाळके साहेब आहेत त्यांना देतो. सगळ्यांनी गोळा करून सोमनाथ भवनजवळ जमा करा आणि सर्वांनी आपले नाव आणि नंबर टाकायचे. ज्योतिर्लिंग आहे भारतातलं, पण लोकांना अजून आपल्या जवळच्या परिसरातील लोकांना.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय श्रीराम.
जय हनुमान.
आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती थोर शास्त्रज्ञ डॉक्टर अब्दुल कलाम यांची जयंती आणि त्यानिमित्तानं आपल्या सरकारनं वाचन प्रेरणा दिन म्हणून हा दिन साजरा केलेला आहे. तर आम्ही शिरूर तालुक्यातील सर्व साहित्यिक कवी आणि लेखकांच्या वतीनं मागील वर्षापासून या ठिकाणी सेवा द्यायचं काम करतोय सोमनाथ शिवलेंच्या माध्यमातून. तर या ठिकाणी आपण उपस्थित असलेले विशाल भाडळे, विनायक भाडळे, सागर बनसोडे, केशव टेंगले, सोमनाथ भाडळे, प्रकाश तकटे आयुर्वेदाचार्य, गणेशराव सातव आणि दयानंद वाळके या सर्वांचं मी या स्मारक समितीच्या वतीनं आणि शिरूर तालुक्यातील सर्व साहित्यिकांच्या वतीनं स्वागत करतो. आणि सोमनाथरावांच्या माध्यमातून जी आपल्याला या ठिकाणी सेवा करायची संधी मिळते, आपण कधीतरी वर्षातनं सहा महिन्यातनं एकदा येतो, परंतु ही व्यक्ती रोज सकाळी आपलं नित्यनियमानं या ठिकाणी राजांची सेवा करायची संधी आपल्या सर्वांना या ठिकाणी उपलब्ध करून देते. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया.
थोर शास्त्रज्ञ आणि आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती भारतरत्न ए पी जे अब्दुल कलाम यांची जन्मदिन जयंती आणि त्या निमित्तानं जसं राजांनी सांगितलं की वाचन प्रेरणा दिन हा राष्ट्रीय दिवस भारत सरकारच्या वतीनं साजरा केला जातो आणि त्या प्रित्यर्थ आज शंभूराजे स्मृती सा स्मारक समितीच्या वतीनं शिरूर तालुक्यातील सर्व साहित्यिक, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू आणि इतरही जे काही भाडळे परिवार आज या ठिकाणी उपस्थित झाले आणि नित्यपूजेमध्ये सहभाग घेऊन आपण समाधी पूजा व शंभूराजेंच्या पूर्ण पूर्ण कृती पुतळ्याची पूजा केली. उपस्थितीबद्दल सर्वच भाडळे परिवाराचं व सर्वच साहित्यिक परिवाराचं मी समितीच्या वतीनं व सर्व साहित्यिक पत्रकार बंधूंच्या वतीनं मी मनपूर्वक असा हार्दिक आभार व्यक्त करतो.
पाहायचं कधी वढू बुद्रुक येथील नित्यपूजेचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Sudarshan Prabodhan news Sanaswadi, Muktai Prabodhan news Sanaswadi, Pune.